आमदार खोतकरांच्या एका फोनमुळे खाजगी रुग्णालयांचा गैरप्रकार उघड. 72 हजारांची डिलिव्हरी जिल्हा रुग्णालयामध्ये झाली विनामूल्य. गरजूंना तातडीची मदत करून खोतकरांनी जपली माणुसकी. बाळंतपणासाठी तब्बल 72,000 रुपये खर्च सांगणाऱ्या खाजगी रुग्णालयांचा मोठा गैरप्रकार आमदार अर्जुन खोतकर यांच्या एका हस्तक्षेपामुळे उघडकीस आला आहे. परतूर तालुक्यातील चिंचोली येथील एका महिलेची डिलिव्हरी, ज्यासाठी खाजगी दवाखान्यांनी प्रॉब्लेम सांगत मोठी रक्कम मागितली होती, तीच डिलिव्हरी जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये सिव्हिल हॉस्पिटल विनामूल्य आणि नॉर्मल झाली आहे. परतूर येथील गजानन चव्हाण यांनी आपल्या पत्नीला डिलिव्हरीसाठी जालना शहरातील अनेक खाजगी रुग्णालयामध्ये नेले होते. मात्र प्रत्येक ठिकाणी त्यांना 70 ते 72 हजार रुपयांचा अंदाजित खर्च सांगण्यात आला होता. शिवाय डिलिव्हरीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असेही सांगून डॉक्टरांनी त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. एवढ्या मोठ्या खर्चाने चव्हाण कुटुंबीय चिंतेत पडले. त्याचवेळी त्यांना आमदार अर्जुन खोतकर यांच्या मदतीबद्दल माहिती मिळाली. चव्हाण यांनी तात्काळ आमदार खोतकर यांच्याशी संपर्क साधला आणि सर्व परिस्थिती सांगितली. खोतकरांचा तात्काळ हस्तक्षेप. संपूर्ण प्रकार समजताच आमदार खोतकर यांनी जराही वेळ न घालवता जालना शहरातील जिल्हा स्त्री बाल रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांना थेट फोन केला. त्यांनी रुग्णांची तातडीने तपासणी करून योग्य देखरेखीखाली तिची डिलिव्हरी करण्याची सूचना दिली. खोतकर यांच्या एका फोनमुळे काही वेळातच त्या महिलेची सुखरूप नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि तिला मुलगा झाला. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये चव्हाण कुटुंबियांना एक रुपयाचाही खर्च आला नाही. विशेष म्हणजे चिंचोली हे गाव आमदार खोतकर यांच्या मतदारसंघाबाहेरचे असूनही त्यांनी क्षणाचाही विचार न करता गरजू कुटुंबाला तातडीने मदतीचा हात दिला आणि माणुसकीचे उत्तम उदाहरण ठेवले. गजानन चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांनी आमदार खोतकर यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. खाजगी दवाखान्यांचा गैरव्यवहार उघड. ज्या नॉर्मल डिलिव्हरीसाठी खाजगी दवाखाने 70 ते 72 हजार रुपये मागत होते आणि रुग्णांना नाहक घाबरत होते, तीच डिलिव्हरी शासकीय रुग्णालयामध्ये विनामूल्य पार पाडल्याने खाजगी दवाखान्यांचा गैरव्यवहार आणि रुग्णांना भीती दाखवून पैसे उकळण्याचा प्रकार या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्टपणे उघडकीस आला आहे. अशा प्रकारे सामान्य नागरिकांसाठी सरकारी आरोग्य सेवा किती महत्त्वाची आणि जीवनदायी ठरू शकते याचे हे उत्तम उदाहरण आहे. चला तर बघूया आता गजानन चव्हाण यांचे नातेवाईकांनी खोतकरांचे कसे आभार व्यक्त केले.
आदरणीय अर्जुन भाऊच्या मदतीने त्या दिवशी अत्यंत गरीब हातावरती कुटुंब असणारं त्यांच्या मुलाच्या डिलिव्हरीसाठी वेगवेगळ्या जालन्यातल्या दवाखान्यांनी 70 ते 72 हजार रुपयाची मागणी केली डिलिव्हरीसाठी.
बाळ असं झालेलं आहे, बाळ तसं झालेलं आहे. पण भाऊला एक कॉल केल्याच्या नंतर भाऊनी त्या कुटुंबाशी बोलणं केलं, डायरेक्टली त्या दवाखान्यामध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवलं. जेवढ्या काही फॅसिलिटीज ज्या लागणार आहेत, काचेचे असतील, याचे असतील, संपूर्ण फॅसिलिटीज द्या आणि त्या ठिकाणी एक रुपये लागणार नाही याची खात्री भाऊ म्हणले मी घेतो, अशा पद्धतीत सांगितलं. आणि अवघ्या 5 मिनिटानंतर त्या ठिकाणी डिलिव्हरीच्या याच्यामध्ये नेलं आणि 5 मिनिटानंतर मुलगा झाला. त्या कुटुंबाचे 72,000 रुपये त्या दिवशी वाचले आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं काम भाऊच्या हाताने झालं. त्या यांनी त्या ठिकाणी सांगितलं, याचे साक्षीदार फक्त भाऊ, आम्ही आणि त्या ठिकाणी देव आहे. एवढं भाऊच्या हाताने चांगलं काम झालेलं आहे. खूप खूप आशीर्वाद भाऊला त्यांनी दिलेले आहेत. अत्यंत चांगलं काम भाऊच्या हाताने झालेलं आहे.
कुठले होते ते लोक?
चिंचोली, आपले परतूरपाशी चिंचोली. आता भाऊचा मतदारसंघ नाही, काय नाही, काय नाही, पण संपूर्ण जिल्हाभरामध्ये कुठेही असू द्या, भाऊचा एक कॉल गेला म्हणजे त्या ठिकाणी पूर्ण काम झालेलं आहे. आणि भाऊचा मतदारसंघ नसतानाही देखील भाऊने एका फोनवरती 72,000 रुपयाच्या बिलाच्या याच्यामध्ये हे केलं, एक रुपये खर्च आला नाही. त्या भरभरून आशीर्वाद दिले त्यांनी. त्यांनी सांगितलं, भाऊला जाऊन तुम्ही धन्यवाद द्या आमच्या वतीने. त्यामुळे मी इथं आलेलो आहे आज.
पेशंटचं नाव काय होतं?
पेशंटचं नाव चव्हाण होते, मुलाचं नाव गजानन आहे, गजानन चव्हाण म्हणून असं त्यांचं हे नाव आहे. अत्यंत खूप मोठ्या भाऊनी मदत केली, त्याबद्दल ते म्हणले आमच्या जाऊन तुम्ही आभार माना म्हणे भाऊचे.
काय नाव आपलं?
धन्यवाद. माझं वैभव गणेशराव भानुशे.